जर तुम्हाला घरच्या घरी अगदी कमी वेळात, कमी पैशात आणि कुठलाही त्रास सहन न करता आयब्रोज, अप्पर लिप करायचे असेल किंवा मग घरच्या घरी waxing कसं करायचं हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर हॅलो, मी नीता आणि माझ्या या चॅनलवर मी माझे डेली रुटीनचे व्लॉग्स शेअर करत असते, ब्युटी टिप्स, लाईफस्टाईल आणि कुकिंगचेही व्हिडिओज शेअर करते. तर सगळं असं कॉम्बिनेशन तुम्हाला माझ्या या चॅनलवर बघायला मिळेल. तर फर्स्ट टाईम आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज नवीन अपलोड करत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकाल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कमी वेळात, कमी खर्चात आणि कुठलाही त्रास सहन न करता अगदी सोप्या पद्धतीने फेस रेझर यूज करून आयब्रोज आणि अप्पर लिप कसे करू शकतो आपण हे तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला थ्रेडचा यूज करून आयब्रोज आणि अप्पर लिप करायचे असतील तर त्यासाठीचा वेगळा एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल, कारण या सगळ्या गोष्टी मी घरच्या घरी करत असते आणि खूप सोप्या आहेत करायला. जर त्याचाही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. पण ज्यांना अर्जंटमध्ये आयब्रोज आणि अप्पर लिप करायचे असतील किंवा इमर्जन्सीमध्ये कुठे जायचं आहे, फंक्शन आहे किंवा कुठलाही त्रास नको आहे असं वाटत असेल तर आपण कधीतरी या गोष्टींचा यूज करू शकतो. तर हे आहे फेशियल रेझर आणि फेशियल रेझर यूज करताना नेहमी चांगल्या कंपनीचंच घ्यावं. तर माझ्याकडे हे इव्हियरचं फेस रेझर आहे. मार्केटमध्ये बरेच असे फेशियल रेझर आता मिळतात, तर जे चांगल्या कंपनीचं आहे ते तुम्ही घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेशियल रेझर यूज करताना त्याचं जे रेझर आहे हे अगदी क्लीन असायला पाहिजे, त्यावर कुठलाही जंग चढलेला नसो, कारण त्याने आपल्या चेहऱ्याला इन्फेक्शन होऊ शकतं आणि पिंपल्स वगैरे येऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेझर अगदी क्लीन असायला पाहिजे.
तर या
छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण पार्लरमध्ये जातो, आपला टाईम इन्व्हेस्ट करतो, त्यानंतर पैसेही भरपूर लागतात, अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तासनतास वेट करावा लागतो. त्यापेक्षा घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने या गोष्टी करू शकतो आणि अगदी कमी खर्चात. म्हणजे हे जे रेझर आहे ते तुम्हाला बऱ्यापैकी 3 ते 4 वेळा तुम्ही यूज करू शकता जर योग्य पद्धतीने वापरलं तर. अप्पर लिप करताना पार्लरमध्ये मला खूप त्रास होतो, त्यामुळे बरेच वर्ष झाले मी अप्पर लिप पार्लरमध्ये केलेलं नाही. येस, कुठलं फंक्शन असेल किंवा मग छान असं रेडी व्हायचं असेल तर मग मी पार्लरमध्ये जाते, अदरवाईज मी या सगळ्या गोष्टी घरी करत असते. तर आपल्याला आज 3 गोष्टी लागणार आहे, facial razor, aloe vera gel मी पतंजलीचा यूज करणार आहे, त्यानंतर टिश्यू किंवा मग तुम्ही टॉवेलही यूज करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला फेस एकदम क्लीन असला पाहिजे, त्यावर कुठलेही मेकअप प्रॉडक्ट्स नको. फेस वॉश करून घ्यायचा आणि फेस रेझर यूज करताना कधीही कोरड्या स्किनवर, कोरड्या त्वचेवर रेझर यूज करायचं नाही, त्यामुळे कट्स लागू शकतात आणि त्यानंतर मग प्रॉब्लेम्सही होऊ शकतात. सो सगळ्यात आधी आपल्याला जे आपण ॲलोवेरा जेल घेतलं आहे ते छान असं लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता मी आयब्रोला छान असा शेप करून घेते वरच्या साईडनी असं. आणि जर केस जास्त वाढले असतील तर तुमच्याकडे जी कुठली कैची असेल त्यांनी छान असं कट करून घ्यायचं आहे. Threading ने ही जेव्हा आपण आयब्रोज करतो तेव्हा स्किन टाईट पकडतो आणि आत्ताही एका हातात तुम्हाला रेझर घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने स्किन वरच्या साईडने टाईट पकडायची आहे. फर्स्ट टाईम सेकंड टाईम करताना तुम्हाला थोडीशी भीती वाटेल, जास्त केस कट होतील का किंवा मग आयब्रो तर कट होणार नाही असं वाटेल, पण अगदी हळूवारपणे लक्षपूर्वक जर केलं तर एकदम इझी आहे. दोनदा केल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या वेळेला तुम्हाला अगदी प्रॅक्टिस झाल्यासारखं वाटेल. हलक्या हाताने केसांची डायरेक्शन ज्या दिशेने आहे त्या दिशेने आपल्याला हे रेझर यूज करायचं आहे. तर बघा, अगदी इझिली जर तुम्ही ॲलोवेरा जेल परफेक्ट लावलं असेल, खूप जास्तही नाही लावायचं आहे आणि खूप कमी तर नकोच, त्यामुळे कट्स लागू शकतात. आणि केसांची डायरेक्शन ज्या दिशेने आहे त्या साईडनेच फिरवायचं आहे. अपोजिट डायरेक्शनने फिरवलं तर पिंपल्स येऊ शकतात किंवा कट्स लागू शकतात. तर दुसऱ्या साईडची जी आयब्रो आहे तीही मी शेप करून घेतला, एक्स्ट्रा हेअर कैचीने कट करून घेतले आणि परत त्याच पद्धतीने केसांची डायरेक्शन खालच्या दिशेने आहे तर असं रेझर अगदी हळूवारपणे फिरवायचं आणि एकाच जागी खूप वेळा रेझर यूज करायचं नाही. अगदी हळूवारपणे केस नाही निघाले तरी चालतील, नेक्स्ट टाईमला ते काढा, पण परत परत रेझर त्याच ठिकाणी यूज करायचं नाही. तर अशा प्रकारे दोन्हीही आयब्रोज मस्त क्लीन करून झालेले आहेत, छान व्यवस्थित शेप दिला आहे. आणि तशाच पद्धतीने आता मी पूर्ण फोरहेडही माझं क्लीन करून घेतलं आहे. त्रास जो होतो तो फक्त खालच्या दिशेने म्हणजे या साईडने. इथे आपली स्किन ऑलरेडी लूज असते तर ती छान टाईट पकडायची आणि त्यानंतर रेझर यूज करायचं. जे काही एक्स्ट्रा छोटे छोटे हेअर आहेत ते असे रेझरनी खूप सोप्या पद्धतीने निघतात. आपल्याला असं वाटतं की आपली आयब्रो तर उडणार नाही ना किंवा एक्स्ट्रा कट होणार नाही ना, पण सुरुवातीलाच भीती वाटते, त्यानंतर आपल्याला खूप इझी वाटते ही स्टेप. पण या जे रेझर आहे याचा एकच ड्रॉबॅक आहे की यामुळे केस लवकर येतात, हेही मी तुम्हाला मेन्शन करेल. मी खोटं काहीच सांगत नाही आहे, जसं माझाही एक्सपिरियन्स मी सांगितला. मी प्रत्येक वेळी रेझर यूज करत नाही कारण त्यांनी केस लवकर येतात, त्यामुळे मी नेहमी मॅक्सिमम टाईम थ्रेडचा यूज करते. जेव्हा मला इमर्जन्सी असेल तेव्हाच मी या रेझरचा यूज करत असते. तर अशा प्रकारे दोन्हीही आयब्रोज मस्त क्लीन करून झालेले आहे, व्यवस्थित शेप आलेला आहे, आपल्याला जसा पाहिजे असतो तसा शेप येतो. फक्त ड्रॉबॅक याचा एकच आहे की केस थोडे लवकर येतात. त्यानंतर आता मला अप्पर लिप करायचं आहे. सो अप्पर लिप करतानाही मी छान असं ॲलोवेरा जेल लावून घेतलं आहे आणि परत ज्या साईडने केस आहेत, ज्या दिशेने केस आहेत असे आपल्याला केस सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि अप्पर लिप करायला काहीच त्रास होत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने अप्पर लिप होतात. तुम्ही बघू शकता इतक्या इझी पद्धतीने, आणि माझे तर जास्त वाढलेलेही नाही आहेत, म्हणून अगदी हलक्या हाताने सगळे जे केस आहेत ते इझिली निघून जातील. रेझर यूज केल्यानंतर फेस छान असा परत नॉर्मल वॉटरनी धुवून यायचा. आणि आता आपण फेस रेझर यूज केला आहे, त्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास तरी बाहेर उन्हात जायचं नाही आहे, कारण आपण फेस रेझर यूज केलेला आहे आणि डायरेक्ट सन रेज आहे ते आपल्या स्किनवर पडू नयेत, त्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे या गोष्टी जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी केल्यात तर बेस्ट, पण जर असं सकाळी किंवा मग दुपारी करत असाल तर मिनिमम 2 तास तरी बाहेर उन्हात जाऊ नका. परत आता आपल्याला ॲलोवेरा जेल लावून घ्यायचं आहे. तर फोरहेड आणि जिथे मी आयब्रोज केले आहेत तिथे आणि अप्पर लिपवरही ॲलोवेरा जेल लावून घेतलं आहे. आणि that's it. Eyebrows आणि अप्पर लिप अगदी 5 मिनिटात कमी खर्चात आणि कुठलाही आपल्याला जास्त वेळ आपला इन्व्हेस्ट करायचा नाही आहे. घरच्या घरी आपल्या सोयीनुसार आपण या गोष्टी कधीही करू शकतो. आणि मी नेहमी तुम्हाला सांगत असते की जेव्हाही मी रेझर यूज करते, मी रेग्युलर रेझर यूज करत नाही. मी मोस्टली घरी आयब्रोज ज्या करते त्या थ्रेडनी करते, कारण मी माझं स्वतःचं स्वतः करत असते, तेही माझ्यासाठी कन्व्हिनियंट आहे. पण जर इमर्जन्सीमध्ये मला कुठे जायचं असेल किंवा मग मला कुठलाही त्रास नको आहे, आज नाही आहे माझी त्रास सहन करायची इच्छा, तर आयब्रोजनी कितीही नाही म्हटलं तरी थोडाफार त्रास होतोच, तर अशा वेळी मी या रेझरचा यूज करत असते. तर आपल्याकडे रेझर असू द्यात, म्हणजे इमर्जन्सीच्या वेळी किंवा मग अर्जंट कुठे जायचं असेल अशा वेळी आपण या गोष्टी यूज करू शकतो आणि आपल्याला त्या आल्या पाहिजे. जर तुम्हाला बाहेर जायचं असेल, आता आपण बाहेर गेल्यानंतर कसं कुठे जाणार, पार्लरमध्ये, सलॉनमध्ये, त्यापेक्षा या गोष्टी आपल्याजवळ असल्या की आपण कधीही करू शकतो. आणि यानंतर आता मग waxing कसं करायचं हे मी तुमच्याशी शेअर करते, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी खर्चात. आता घरी waxing करायचं म्हणजे पार्लरसारखे सगळे आपल्याकडे टूल्स असले पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण असं अजिबात नाही आहे. एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी केलं आहे आणि हा नॉर्मल वॅक्सचा डब्बा आहे. हॉट वॅक्स यूज करते मी नेहमी आणि तुम्हालाही सांगेल की हॉट वॅक्सच यूज करा. ते का यूज करायचं हे मी पुढे सांगते. तर हे ॲलोवेरा वॅक्स आहे आणि हे असं थोडंसं गरम पाणी झालं की त्यामध्ये पूर्ण डब्बा ठेवून द्यायचा आणि पूर्ण डब्बा जरी नसेल ठेवायचा तर तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढूनही ठेवू शकता. तर याची जी कन्सिस्टन्सी आहे अशी थोडीशी पातळ झाली की डब्बा वेगळा काढून घ्यायचा किंवा मग भांड्यासहित तो जिथे वॅक्स करायचा आहे तिथे घेऊन जाऊ शकतो. म्हणजे तेवढा वेळ तो जो वॅक्स आहे तो गरम राहतो, त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲज it is राहते. तर आपल्याला वॅक्स स्ट्रीप लागतात आणि वॅक्स स्ट्रीप घेतानाही थोड्या चांगल्या क्वालिटीचे घ्या, थोड्या मोठ्या साईजचे घ्या, त्यामुळे काय होतं त्रास होत नाही. अगदी पातळ क्वालिटी घेतली, हलकी क्वालिटी घेतली तर त्यांनी त्रास होऊ शकतो. आणि माझ्याकडे हे काय म्हणतात स्पॅच्युला आहे, तो खूप कोल्ड वॅक्समध्ये आधी यायचा तो स्पॅच्युला आहे. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही बटर नाईफ असते किंवा मग नॉर्मल नाईफ असेल, त्याला जास्त धार नसेल, तीही यूज करून घेऊ शकता. आणि त्याचसोबत आपल्याला टॅल्कम पावडर लागणार आहे. तर चला मग आता प्रोसेस चालू करूया. तर माझ्या पायांवरचे केस खूप जास्त वाढलेले आहे, वॅक्सिनची खरंच गरज आहे. आणि मी कधीच दुसरे टूल वॅक्ससाठी म्हणजे वॅक्सच्या ऐवजी यूज करत नाही, मी नेहमी वॅक्सच करते. तर असं टॅल्कम पावडर घ्यायचं आहे, छान स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण वॅक्स गरम केलेलं आहे थोडंसं बघूनच लावायचं आहे, कारण फर्स्ट टाईम करत असाल तर या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, नंतर आपण यूज टू होऊन जातो आणि आपल्याला माहिती पडते. तर असं स्पॅच्युलानी मी छान ज्या साईडनी केस आहेत, ज्या दिशेने केस जात आहेत त्या साईडनी वॅक्स लावून घेतला आहे आणि स्ट्रीपही तशीच लावली आणि प्रेसही त्याला त्याच साईडने केलं आणि अपोजिट डायरेक्शननी आपल्याला ती स्ट्रीप दुसऱ्या हाताने थोडंसं टाईट पकडून त्या हाताने स्ट्रीप खेचायची आहे. आणि असं जर केलं तर जे पायावरचे केस आहेत तुम्ही बघितलं की किती क्लीन झालेले आहे, सगळे केस निघतात, उत्तम प्रकारे वॅक्स होतं. जसं पार्लरमध्ये तुम्ही करता त्याच प्रकारे तुम्हाला घरी करायचं आहे. पार्लरमध्ये तुमचे 500 रुपये जात असतील, इथे तुम्हाला 50 रुपयेही लागणार नाही. तर पैसेही वाचतात, हायजीन मेंटेन होतं आणि जास्त वेळही लागत नाही. कारण तुम्ही वॅक्स जर रेग्युलर यूज करत असाल तर त्याची तुम्हाला सवय असेल, त्यामुळे तेवढा जास्त त्रासही होणार नाही. तर या साईडनेही मी त्याच पद्धतीने वॅक्स लावून घेतलं आणि अपोजिट डायरेक्शनने स्ट्रीप काढून घेतली. पार्लरमध्ये तुम्ही करता तर तुम्हाला प्रोसेस माहिती असेलच, फक्त ते घरी यूज कधी केलं नसेल तर असं घरी यूज करून बघा, सेम पार्लरसारखंच असतं आणि फरक तुम्ही बघू शकता की किती फरक पडतो. आणि याचसाठी मी वॅक्स यूज करते, दुसरे कुठलेच टूल्स मी यूज करत नाही, कारण यामुळे काय होतं की हेअर रिमूव्ह तर होतातच, पण जी डेड स्किन आहे, डल स्किन आहे किंवा मग टॅनिंग आहे तेही निघून जातं आणि स्किन एकदम सॉफ्ट आणि थोडी फेअर दिसायला लागते. तर आता त्याचप्रमाणे मी हाताचंही वॅक्स करून घेणार आहे. पायाचा वॅक्स जरासं इझी वाटतं हातांपेक्षा, कारण हातामध्ये लेफ्ट हँडचा वॅक्स जे आहे ते इझिली लावता येतं आणि काढता येतं, पण जेव्हा राईट हँडचा वॅक्स करायला जातो तेव्हा थोडासा त्रास होऊ शकतो. पण एकदा का या गोष्टींची सवय लागली आणि वेळ आपला वाचतो, पैसे वाचतात. किती पैसे वाचतात तुम्हीच कॅल्क्युलेशन करू शकता. हायजीनही मेंटेन होतं. सो यापुढे तुम्ही पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने स्वतःचं स्वतः वॅक्स करू शकता. टीन आहे तो तुम्हाला कुठल्याही होलसेल शॉपमध्ये, कॉस्मेटिक शॉपमध्ये मिळून जाईल. त्यानंतर वॉटरने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे, कारण जे पोर्स आहेत ते ओपन झालेले असतात, ते बंद करणं गरजेचं असतं. त्यासाठी मॉइश्चरायझर आणि एकदम स्किन सॉफ्ट झालेली असते, छान मऊसूद झालेली असते आणि सगळं टॅनिंग निघाल्यासारखं वाटतं.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा प्रकारे अजून तुम्हाला याबद्दल काही आणखी माहिती हवी असेल किंवा आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्याशी त्याबद्दल जे मला नॉलेज आहे ते नक्कीच शेअर करेन. तर चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.